हिंगोली लोकसभा खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला ठाम पाठिंबा. मुंबई आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला हिंगोली लोकसभेचे खासदार माननीय नागेशदादा पाटील आष्टीकर साहेब यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून ठाम पाठिंबा दर्शवला. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड.
त्यांची मागणी जी काय आहे ते जरांगे पाटील इथं मागतायत आणि माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की लवकरात लवकर ही मागणी पूर्ण केली पाहिजे, अन्यथा ही परिस्थिती गणपतीच्या टायमाला अशी परिस्थिती उद्भवू नये आणि या मराठ्यांचा अंत पाहू नये असे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आंदोलक आक्रमक होत आहेत, त्यांना काय सांगाल? बीएमसी समोर आक्रमक झालेले दिसले, सुविधा नाही आहेत, त्यांना ताण पडतो यंत्रणेवरती असं शासनाचं म्हणणं आहे.
खरं आहे, पण आपल्याला सगळ्याला माहितीच होतं की 29 तारखेला जरांगे पाटील इथे येणार आहेत, मराठे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे मुंबईला येणार आहेत, तर याची परिस्थितीची जाण अगोदर ठेवून केलं पाहिजे होतं असं माझं मत आहे. पण आता पण काही परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाहीये. लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा, इथं येऊन जरांगे पाटलाशी संपर्क साधावा आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या, बस संपलं.
असं असताना उपमुख्यमंत्री आज आपल्या गावी जात आहेत, दरेगावी. खरं तर मराठा आरक्षणासंदर्भात भेटीगाठी करून तोडगा काढणं अपेक्षित होतं.
अपेक्षित काय आहे बा, मी तुम्हाला अजून एकदा सांगतो की जरांगे पाटील जे मागतायत ते जायज मागतायत, नाजायज काही मागत नाहीयेत. सरकारच्या मनात असेल तर नक्की 100% हे सगळ्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत आणि त्यांनी केल्या पाहिजे.
पक्षावरती टीका केली जाते.
नाही, आम्ही पण तेवढं अभ्यास करूनच इथं बसले असतील ना, आम्ही पण तर दुनियाभराच्या वकिलासोबत चर्चा करूनच इथं बसलो असेल ना. नाजायज माग कशामुळे घेऊन येईल आम्ही? काहीच कारण नाही घेण्याचं.
उद्धव ठाकरेंची शिवसेना फाटे फोडते असं विरोधकांचं म्हणणं आहे, आंदोलकांचा विचार.
तर कोणी काय म्हणत असेल, हे बा, मी नाही ऐकलं कोणी काय बोललेलं किंवा मी नाही टीव्ही पाहिली. मी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. मी आज इथं खासदार म्हणून किंवा काही कोण्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून इथं आलेला नाहीये. मी एक मराठा समाजाचा माणूस आहे, मी मराठी समाजाचा प्रतिनिधित्व करतो त्या आमच्या भागातून, त्यामुळे मी इथं माझ्या समाजासाठी मी इथं बसलेला आहे.
सदावर्ते आणि हाके.
अजिबात नाही, अजिबात नाही.
कोणी भेटायला येणार आहे का? आदित्य ठाकरे भेट घेणार आहे
उद्धव साहेबांनी कधीही आम्हाला असं काही करू नका किंवा करा असं काही बोललेले नाहीये.
किंवा ते भेटायला कोणी येणार आहे का? आदित्य
100% आम्ही सर्व खासदार शिवसेनेचे आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत आहोत.
पाटील Saheb, Sadavarte आणि हाकेंची विरोधाची भूमिका पाहता एकंदरीतच आता पुढचा एकंदरीतच प्लॅन काय असेल?
ठीक आहे, thank you. बस ना आता.
काय संबंध आहे खरं तर त्या वकील साहेबाचा याच्यामध्ये, त्यांचा काय संबंध आहे? पण उगीच्या उगीच कोणीतरी बोलतंय, असं काहीतरी करतंय आणि वातावरण सगळं घाण करून टाकतं. काय संबंध त्यांना बोलायचा? संविधानिक बोला ना.
ठाकरे कुटुंबापैकी कोणी भेटायला येणार आहे का? आदित्य ठाकरे भेट घेतील का?
मी अजून कुणाशी संपर्क साधलेला नाहीये, मी नक्की संपर्क साधेल आणि सांगेल.
झालं.
शिंदे समितीचं म्हणणं आहे की संसदेत आरक्षण देता येणार नाही, असंवैधानिक आहे.
मी अजून एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळ्या वकिलाच्या सोबत चर्चा करूनच आपण इथं सगळं देता येते, दिलं पाहिजे म्हणून इथं बसलेलो आहोत. एवढं आपल्याला मी सांगू शकतो.
ठीक आहे.